एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या दलालांवरती कारवाई करून दोन पीडित महिलांची सुटका Pimpri Chinchwad पोलिसांकडून करण्यात आली आहे. ही महत्त्वाची बातमी तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहत आहात. Pimpri Chinchwad येथील स्पाच्या नावाखाली काही दलाल स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अवैधरित्या मुलींना स्पाच्या नावाखाली जास्त पैशांचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडतात, अशी गोपनीय माहिती अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्ष विभाग गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्राप्त झाली. वाकड पोलीस स्टेशन हद्दीत राया आयुर्वेद स्पा शॉप नंबर दोनशे तीस दोनशे सत्तेचाळीस दुसरा मजला व्हिजन वन मॉल मुंबई वाकड येथे अचानक छापा टाकला असता प्रदीप उर्फ जान्हवी शंकर जाधव तृतीयपंथी राहणारा काळेवाडी वाकड पुणे, प्रशांत रामचंद्र सोनवणे वयवर्ष तेवीस राहणार बीड, सचिन रतन केदारी वयवर्ष सव्वीस राहणार वाकड पुणे यांच्या ताब्यातून दोन मुलींची वेश्या व्यवसायातून सुटका केली आहे. आरोपी क्रमांक एक यास ताब्यात घेऊन वाकड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे एक्क्याण्णव दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे सत्तर तीन चौतीस अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्नचे कलम तीन चार पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पुढील तपास वाकड पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी करत आहेत.